जय माँ शेरावाली, जय माँ वैष्णवदेवी. कटरा जम्मू वैष्णोदेवीची ही छायाचित्र आहेत. रामनवमीच्या दिवशी मी दर्शन घेतलं माता राणी वैष्णोदेवीचे. मी हेलिकॉप्टरने गेले होते. जवळजवळ 27 वर्ष कंटिन्यू होतं आमचं. बघा किती सुंदर असा परिसर माताराणीचा सजवला होता. मी हेलिकॉप्टर, आता हेलिकॉप्टरची जाण्याच्या आधीची ही दृश्य आहेत. हे सर्वप्रथम आपल्याला एक आपला ID card दाखवून आपल्याला एक पास बनवून घ्यावा लागतो. आपल्या वजनानुसार आपल्याला ते एक पास देतात आणि नंतर त्यांच्या गाडीने आपल्याला ते हेलिपॅडपर्यंत वरती सोडत आहेत. आणि मग वर सोडल्यानंतर आपल्याला पुन्हा एक 5 नंबर गेटला जाण्यासाठी VIP pass देतो. रिटर्न तिकीट असल्यावरच आपल्याला तो पास मिळतो आणि तिथून 2.5 किलोमीटर आपल्याला ते आधी हेलिकॉप्टर आपल्याला सोडतं, कारण हेलिकॉप्टर टू भवनचं अंतर आहे 2.5 किलोमीटर. तेवढं आपल्याला पायी जाण्यासाठीही घोड्यावरही जाऊ शकतो, परत पालखीनेही जाऊ शकतो. आणि काही भाविक पायथ्यापासून ते वरपर्यंत भैरवबाबाच्या दर्शनापर्यंत पायी जातात, रात्रभर पायी चालत चालून जातात. तशी आम्हीही कितीही वेळा गेलो आहे. आणि नवरात्रीचे दिवस असल्यामुळे अगदी मस्त असं मंदिर परिसर फुलांनी मस्त सजवलेला होता आणि ते दृश्य पाहायला आम्हाला यावर्षी मिळालं, खूप छान वाटलं. कारण आम्हाला सर्वप्रथमच आम्ही नवरात्रीमध्ये गेलो होतो, त्यामुळे आम्हाला हे दृश्य आणि ही सजावट पाहायला मिळाली. आणि माताराणीच्या मंदिरापर्यंत मोबाईल कॅमेरा काहीच अलाउड नाही. 5 नंबर गेटच्या आधी आपल्याला एक पास लॉकर दिलं जातं आणि त्या लॉकरमध्ये हे आपल्याला सगळं कॅमेरा वगैरे सगळं ठेवावं लागतं. आता हे वैष्णोदेवीच्या दर्शनाला जे जातात ते काही लोक रात्रभर पायी जातात, काही लोक घोड्याने जातात, तर काही लोक पालखीने जातात. जोपर्यंत आपल्याला माताराणीचा बुलावा येत नाही तोपर्यंत आपण नाही जाऊ शकत. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपण माताराणीच्या दर्शनाला जाऊ शकत नाही. ती जेव्हा आपल्याला बोलवते तेव्हाच आपण जाऊ शकतो असं म्हणतात, तरी हे सत्य आहे, तर आम्ही हे अनुभवलेलं आहे. आणि हे बघा किती परिसर असा मस्त सजवलेला आहे. बघा अनेक देवी देवतांची, सगळ्या देवी देवतांची मूर्ती तिकडे बनवलेल्या आहेत आणि प्रत्येक भाविक त्या मूर्तीसमोर उभं राहून त्याचे फोटो घेत, स्वतः फोटो घेत होते. सेल्फी पॉईंटसारखे बनवलेले आहेत. तर लोक मस्त त्याचाही आनंद घेत होते. देवी देवतांच्या फोटोसमोर मूर्तीसमोर बाजूला उभं राहून फोटो घेत होते बघा. आणि अगदी मस्त असे त्या सजावट इतकी सुंदर होती की बघून मन तृप्त झाले. बघा. जय माता दी, जय माँ वैष्णोदेवी, जय माँ शेरावाली.